विक्रोळीत पावसाळापूर्व नालेसफाईचे अक्षरशः तीन तेरा वाजले. टागोर नगर ग्रुप नंबर तीनमध्ये दादासाहेब गायकवाड उद्यानाशेजारी असलेला नाला कचऱ्याने तुंबलेला आहे आणि समोर हजारोंची वस्ती धोक्यात. डेंग्यू, मलेरिया यांसारख्या साथीने आधीच डोकं वर काढलंय आणि आता पावसाळा जर जोरात आला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, अशोकनगरसारख्या वस्तींमध्ये आरोग्य संकट ओढवणार हे निश्चित. महापालिकेला आमची कळकळीची मागणी आहे, पुढचे दोन दिवस महत्त्वाचे आहेत. नाले साफ करा, नागरिकांना रोगमुक्त करा, अन्यथा परिणाम भयंकर असतील.
आपण बघू शकतात मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं किती जोरदार नाले साफसफाईची कामं ही चालू होताना दिसत आहे. एक असंच उदाहरण म्हणजे आपल्या विक्रोळीतील टागोरनगर परिसरातील जो दादासाहेब गायकवाड उद्यान आहे याच्या भोवतीला जे नालं आहे ते किती चांगल्या पद्धतीने स्वच्छ आहे हे आपण बघू शकतात. महानगरपालिकेला एकच म्हणणं आहे की आता अवकाळी पाऊस हा कधी पडू शकतो. राज्य शासनाने हवामान विभागाने येलो अलर्ट हा जारी केला आहे की पाऊस हा मुसळधार पडण्याची शक्यता आहे आणि ह्यासोबतच पावसाळ्याचा सीझन देखील जवळ आहे आणि कचरा बघा कशा पद्धतीने हा तुंबून पडलेला आहे. तर याच्यापासून डेंग्यू, मलेरिया ह्यासारखे आजार हे उद्भवू शकतात आणि स्थानिक नागरिक आणि ही गजबजलेली वस्ती असल्यामुळं शंभर टक्के इथं मच्छरांचा वावर हा पूर्णपणे दिसून येतो आहे. बऱ्याच लोकांना काही दिवसांमध्ये डेंग्यू मलेरियाचे सुद्धा लागण ही सुरुवात झालेली आहे. म्हणून पावसाळा हा पूर्ण सुरू व्हायच्या आधी हा कचरा महानगरपालिकेने त्वरित साफ करावा अशी मी महानगरपालिकेकडे विनंती करतो.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.